आई आणि वडील मला दोघेही फ्रेंड्सच आहेत. पप्पा पण माझे सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मित्र माझे वडील आहेत.
आमच्याकडे प्रॉब्लेम हाच आहे की हिचे पप्पा आणि मी, आम्ही दोघं पण फ्रेंड सारखेच वागतो.
खूप फ्रेंड. हा, असं कधीच नाही की अरे देवा आता पप्पांना हे कसं सांगू.
नवरा बायको असं नाही वागत.
मी पप्पांबरोबर बसून जगातल्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलू शकते.
हो.
एनिथिंग. म्हणजे I can talk to him about politics, I can talk to him about social reformatory, I can talk to him about my friends, I can gossip, I can do everything. आणि स्पिरिच्युअल गप्पा तर म्हणजे आमच्या तासन तास चालतात. ही कंटाळेल इतक्या वेळ स्पिरिच्युअल गप्पा आमच्या चालतात. सो तेव्हा त्यामुळे असं काहीच नव्हतं की अरे बापरे आता ह्या दोघांना मी कसं सांगू. मी त्यांना बसवलं आणि सांगितलं आहे एक माणूस मला आवडतो आणि मला असं वाटतं की मला लग्न करायला एक खूपच सस्टेनेबल, ग्राउंडेड आणि अतिशय ऑनेस्ट माणसाशी मला लग्न करायचं. मला इंडस्ट्रीमधल्या कोणाशीच लग्न करायचं नाही आहे. तो मॉरली खूप साऊंड आहे, तो एका चांगल्या हुद्द्यावर आहे, घरचा व्यवस्थित आहे, वानखेडे आडनाव आहे त्यांचं, आणि right now he is अमुक अमुक ॲट this is position. तर मी विचार करते की मी त्याच्याशी लग्न करू शकते, तर तुम्ही एकदा भेटा. मग समीर घरी आले भेटायला. I think गणपतीचाच टाइम होता आणि सगळ्यांना व्यवस्थित ते भेटले वगैरे. आणि मग आम्ही बाकायदा त्यांच्या वडिलांना भेटलो, कारण by that time his mother was no more. So मग त्यांच्या वडिलांची वगैरे भेटून everything just fell in place.
हा, आता मला समीरबद्दल विचार. खरंच समीर सारखा माणूस मिळणं जगात कठीण. माझा जावई म्हणून नाही सांगत, पण अतिशय हुशार माणूस. हुशार एक तर करप्टेड नाहीये, हुद्द्यावर चांगले आहे, अतिशय प्रेमळ, कुटुंबवत्सल. कुटुंबासाठी काय पाहिजे आणि काय नको ते त्या माणसाकडून शिकावं. तुला माहिती आहे, त्याच्या दोन जुळ्या मुलीच्या, एका मुलीकडे लॅपटॉप होता, दोघी वापरायच्या, पण ती दुसरीला देताना प्रॉब्लेम, जरा थांब जरा थांब. ह्याने कधी ते ऐकलं. ह्या बर्थडेला त्याने 1 लाख रुपयाचा लॅपटॉप आणून दुसऱ्या मुलीला दिला. हा तू तिच्याकडे तिचा मागायचा नाही, हा तुझा. काही कुठलीही गोष्ट त्या मुलींच्या तोंडातून एक शब्द बाहेर पडू दे, ताबडतोब हजर करणं. मेकअप म्हण, कपडे म्हण, कुठे जायचं असलं तर म्हण. मी माझ्या मिस्टरांना नेहमी सांगते, तिच्या पप्पांना, नवरा असावा ना तर समीर सारखा.
इतकी काळजी घेतो कुटुंबाची, मुलांची म्हणा, बायकोची म्हणा, त्यांना काय हवं नको ते प्रत्येक गोष्ट अगदी त्यांच्या आवडीची प्रत्येक बघणार आणि ती आणणारच.
He is a ideal husband. Ideal म्हणजे टचवूड, देवाचं ब्लेसिंग, स्वामींची कृपा म्हणून तो आहे. पण the way he is ना, म्हणजे तो ना मुळात तसा आहे. मुळातच ॲज अ पर्सन तो तसा आहे. म्हणजे तो जे होईल त्यात तो बेस्ट होणार. मग तो मुलगा म्हणून पण बेस्ट होणार, तो जावई म्हणून पण बेस्ट होणार, नवरा म्हणून. He likes to excel in whatever commitment he does. माझ्या देशाची कमिटमेंट ही आहे ना, मग मी ह्याच्यात बेस्ट होणार.
नाही, आणि मला जास्त आवड का माहिती आहे त्या समीरबद्दल? अतिशय देवभक्त, सगळी देवदर्शनं करणार. आज स्वामींच्या मठात तो जाणार म्हणजे जाणार आणि सांगणार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, प्रत्येक वेळी बोल मला सांगणार. हो, म्हणजे मला काय म्हणायचं की देवाची पण अतिशय आवड त्याला. घरात तिच्या जाऊन बघा, प्रत्येक धूप काडी, अगरबत्ती, निरांजन, पणती, सगळ्या हळद कुंकू सगळीकडे सगळं असणार. घरात सगळं जे हॉलमध्ये ठेवलेली शोकेस आहे, शोकेस टाईप कपाट आहे, त्याच्यात कितीतरी प्रकार, विठ्ठल रुक्मिण, गणपती, साईबाबा, स्वामी, शंकर, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि त्याची सर्टिफिकेट त्याला मिळालेली.
आणि बुद्ध देव बुद्ध देव सुद्धा.
हा हा, आणि बुद्ध, गौतम बुद्ध, आणि त्याला मिळालेली सगळी सर्टिफिकेट, अवॉर्ड. शेवटी त्याला मी त्या दिवशी सांगितलं, समीर एक काम कर, एक फ्लॅट घे, तिथे तुझं ऑफिस कर आणि तिथे फक्त भिंतीला जी शोकेस करतील त्याच्यात तुझे सगळे जे अवॉर्ड मिळतात ना ते ठेव. एवढे अवॉर्ड आहे, एक पूर्ण घर भरून गेले अवॉर्ड.
की जावईच आपला मुलासारखा भेटल्यावर काय हवंय आणखीन?
हो हो, अरे काय झालं ना तर लगेच हिला सांगणार, जाऊया अंबानीच्या हॉस्पिटलमध्ये, लीलावतीला, इकडे तिकडे.
गरजच नाही.
आणि माझं काय असतं माहिती आहे, चल चल असं नाही, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कुठे जाणार, आपलं हे बरं आहे.
हां. <chuckles>
मग तो ओरडतो हिला की मम्मी का ऐकत नाही.
हं. हं, हं, हं.
हिचं असं होतं की ना, आपलं एक छोटंसं आपल्याला बिल परवडेल अशा हॉस्पिटलमध्ये गेलेलं बरं. आणि his like की नाही, आता मेडिकल फॅसिलिटीज तर अवेलेबल आहे, you have to go to the best of the places वगैरे असं.
हो. हं, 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 हं.
सो मम्मी खूप कौतुक करते, सो प्लीज जरा sorry, I am very sorry to the audience की एक आईच्या भावनेतून त्या येतातच एवढं कौतुक.
निश्चित, निश्चित. आणि ते काही हे नाही.
It's very embarrassing actually, ती कौतुक करत असेल तर माझी नजर पण अशी वर होत नाही, पण तिचं ते प्रेम आहे, सो प्लीज.
<chuckles>